नमस्कार, मी Aba Malkar, आपण पाहत आहात Lakshyavedh. मंडळी, 2 दिवसांपूर्वी एक अतिशय महत्वाची बातमी आली होती आणि ती बातमी अशी आहे, न्यूजक्लिक हे नावाचं जे वेब पोर्टल आहे त्याच्या संस्थापकाला आणि हेडला म्हणजे प्रमुखला अटक करण्यात आली होती आणि ही अटक बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्यान्वये करण्यात आली. त्यापैकी या न्यूज पोर्टलचा प्रमुख म्हणजेच अमित चक्रवर्ती याने आता माफीचा साक्षीदार बनण्याची तयारी दाखवली. हा खटला दिल्ली उच्च न्यायालयात सुरू आहे आणि तिथे या अमित चक्रवर्तीने रीतसर तसा अर्ज दिलेला आहे आणि विनंती केलेली आहे की मी माफीचा साक्षीदार होऊ शकतो किंवा मला होऊ द्या माफीचा साक्षीदार. आता ही बातमी ही अतिशय महत्वाची बातमी, पण ती तुमच्यापर्यंत आली नाही, मलाही कळायला उशीर लागला. का आली नाही मित्रांनो? कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये जे गुंतले गेलेले आहेत ते देशभरातील स्टार पत्रकार आहेत आणि पत्रकारांची बातमी लोकांपर्यंत द्यायची कशी किंवा पोचवायची कशी, आणि त्यामुळे मित्रांनो ही बातमी तशी दडपली गेली. मराठीमध्ये तर कुठेच नाही, इंग्लिशमध्येही फार कमी, एक दोन वर्तमानपत्रात ती बातमी मी बघितली, पण रीतसर ही बातमी दडपण्याचा प्रयत्न झाला आणि तो प्रयत्न अर्थातच भीतीमुळे झालेला आहे. कारण हा जो अमित चक्रवर्ती आता माफीचा साक्षीदार होऊ पाहतोय, त्यांनी दिल्ली पोलिसांना जर माहिती दिली तर अनेक पत्रकारांचं पितळ उघडं होणार आहे आणि म्हणून मित्रांनो आतापासूनच ही लपवालपवी सुरू झाली. हे प्रकरण नेमकं काय आहे लक्षात घेऊ. न्यूजक्लिक नावाचं एक न्यूज पोर्टल आहे. या न्यूज पोर्टलने चीनकडून सुमारे 38 कोटी रुपये घेतले आणि चीनने ते कशासाठी दिले तर भारत विरोधी प्रचार करण्यासाठी दिले. हे पैसे मनी लॉन्ड्रिंगद्वारे या न्यूज क्लिकला मिळाले. केंद्र सरकारने त्याची रीतसर चौकशी केली, सगळे पुरावे हस्तगत केले आणि त्यानंतर या न्यूज क्लिकवर कारवाई करण्यात आली.
संस्थापक प्रबीर पुरकायस्थ आणि हेड अमित चक्रवर्ती यांना अटक करण्यात आली. तर स्टार पत्रकार उर्मिलो, त्यानंतर अभिसार शर्मा, त्यानंतर गुहा, कोणतरी रॉय, हे सगळे स्टार पत्रकार आहेत, यांची चौकशी ही झाली आणि हे प्रकरण आता अनेकांना होणार एवढं निश्चित होतं. मंडळी, मी त्यावेळेस एक व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये एक मराठी पत्रकारही आहे आणि तो आता फरार आहे असंच म्हटलं होतं. म्हणजेच या प्रकरणाची व्याप्ती ही मोठी होती, अगदी देशभरात पसरलेली होती आणि त्याचा प्रत्यय लगेचच आला. त्या प्रकारे न्यूज क्लिकवर कारवाई करण्यात आल्यानंतर देशभरातल्या रुदाल्या सगळ्या बाहेर पडल्या आणि त्यांनी जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. खांद्यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मीडिया फ्रीडम यांचे झेंडे घेऊन हे ह्या रुदाल्या संपूर्ण देशभरात रस्त्यावर आल्या आणि सरकारला दोष देऊ लागल्या. दिल्लीमध्ये ज्या रुदाल्या रस्त्यावर होत्या त्यामध्ये राजदीप सरदेसाई होते आणि तसेच ल्युटियन्स दिल्लीमध्ये वावरणारे सगळे पत्रकार, कथित विचारवंत, कथित इतिहासकार ही सगळी मंडळी होती. ते कमी म्हणून की काय, डावे पक्षही त्यात सहभागी झाले होते. सीताराम येचुरी, वृंदा करात ही मंडळी नेहमीसारखी तिथे होती आणि देशभरातून एक प्रकारे भाजप सरकारच्या विरोधात वातावरण निर्माण करण्यात आलं. एडिटर ग्रीडचे सदस्य होते, जिथे जिथे प्रेस क्लब आहेत देशभरामध्ये तिथे तिथे आंदोलनं झाली. आक्षेप काय, तर ही कारवाई चुकीची आहे. जर्नालिझम is not terrorism, म्हणजे पत्रकारिता हा दहशतवाद नाही, असे बोर्ड त्यांच्या हातात होते आणि पत्रकारांवर कसा घाला घातला जातोय हे सगळं सांगितलं जात होतं. त्याचे पडसाद संसदेतही उमटले. पण मित्रांनो, ही कारवाई जी झाली होती ही पूर्ण पुराव्यांती झाली होती. या रुदाल्या ज्या बाहेर पडल्या होत्या रडण्यासाठी, आक्रोश करण्यासाठी, त्यांना एक माहित होतं की हे प्रकरण तिथे थांबणार नाहीये. ते जर पसरलं तर ते या ल्युटियन्स दिल्लीमध्ये वावरणाऱ्या कथित बड्या पत्रकारांपर्यंत येणार आहे. कारण मित्रांनो, यांच्या मालमत्ता मागच्या काही वर्षांमध्ये अक्षरशः फुग्यासारख्या फुगलेल्या आहेत आणि ते पैसे कुठून आले, कोणी दिले, याचा सगळा हिशोब द्यावा लागणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, हे सगळं नाटक सुरू होतं.
4-5 दिवस नाटक झालं, अगदी काही ठिकाणी 2-3 आठवडे सुरू झालं होतं, पण नंतर हळूहळू सगळेजण बिळात गेले. कारण त्यांना खात्री होती की हे जर लांबलं तर आपल्यापर्यंत तपास यंत्रणा नक्की येते. आज मित्रांनो, याच प्रकरणामध्ये तो अमित चक्रवर्ती वरती म्हणतोय की मी माफीचा साक्षीदार व्हायला तयार आहे. त्याने स्वतः कोर्टात अर्ज दिलेला आहे. याचा अर्थ काय? अमित चक्रवर्तीने हे मान्य केलेलं आहे की चीनकडून पैसे घेऊन भारत विरोधी प्रोपोगंडा करण्यासाठी आम्ही काम केलं. जर असं नसतं तर अमित चक्रवर्ती हा माफीचा साक्षीदार व्हायला तयार झाला असता का? मित्रांनो, तुम्ही सांगा, आज अमित चक्रवर्ती म्हणतो की मी माफीचा साक्षीदार व्हायला तयार आहे, याचा अर्थ काय? तर हो, न्यूज क्लिकने पैसे घेतलेत असं होत नाही का? मग त्यावेळेस रस्त्यावर येऊन आक्रोश करणाऱ्या रुदाल्या आता कुठे आहेत? आता त्यांनी बाहेर यावं आणि रडावं, ओरडावं, अमित चक्रवर्ती खोटं बोलतोय म्हणून सांगावं, पण नाही, सगळे चिडी चूप आहेत, कोणीही बोलायला तयार नाहीये. कारण आता त्यांनाही कळतंय, जर हा अमित चक्रवर्ती बोलायला लागला तर हे प्रकरण आपल्यापर्यंत येणार आहे, आपल्याला आपल्यावर शेकणार आहे आणि उद्या आपलीही चौकशी होणार आहे. तो जो एक पत्रकार गायब झाला होता, असे आता किती पत्रकार फरार होत आहेत, गायब होत आहेत, हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. अमित चक्रवर्तीने माफीचा साक्षीदार होण्याचा अर्ज करून या सगळ्यांना पेचात पाडलेला आहे. आता सीताराम येचुरी वृंदा खरात बोलतील का की झालेली कारवाई ही चुकीची आहे, ही कारवाई योग्य नव्हती? मित्रांनो, आता मीडिया फ्रीडम कुठे गेला? आता अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठे गेलं? ज्याच्या नावाने गळे काढत होते की ते लोक कुठे गेले? कहा गए वो लोग जो चिल्लाते थे कि हमारा फ्रीडम है, मीडिया फ्रीडम है? संपलं. आणि तेच तर मोदी आणि शाह यांचं कर्तृत्व आहे मित्रांनो. ते बोलत नाहीत, पण त्यांच्या लाठीचा प्रहार इतका जबरदस्त असतो की थोडे दिवस रडणं होतं, पण त्यानंतर मात्र तो जो मुकामार लागलेला असतो ना, तो आयुष्यभर तसाच राहतो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.